आज आपण पुरणपोळीसोबत केली जाणारी कटाची आमटी बनवतोय. त्यासाठी आधी मसाला भाजून घ्यायचा आहे. कढईत मी एक चमचा तेल घातलंय, नंतर खोबरं, धणे, जिरे आणि थोडंसं दगडफूल पण घातलेलं आहे. तर दगडफुलामुळे आमटीला रंग छान येतो. थंड झाले की सगळे जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून मी अगदी एकदम बारीक असं वाटण तयार करून घेतलंय. फोडणीसाठी कढईमध्ये तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि थोडा हिंग पण घातलाय. आता हे वाटण घालून 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचंय. नंतर हळद, तिखट, गोडा मसाला घातलाय. थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता हा जो पुरणाचा कट असतो तो मी घातलाय. थोडासा चिंचेचा कोळ घालायचा आहे, चवीपुरता गूळ, मीठ आणि आता ही आमटी उकळून घेऊया. तर ही अशी चिंचगुळाची आमटी नुसती प्यायला सुद्धा खूप छान लागते.